पण हे जसं आहे तसं गोरेगाव मुलुंड लिंक रोड आहे. सुनील प्रभू साहेब, तुम्हीच मला वाटतं आपण तेव्हा भूमिपूजन केलं. जिथे मी भूमिपूजन केलं तिथे काम सुरू झालं, मिंदेंचं सरकार आलं, कॉन्ट्रॅक्टर बदलला, एस्केलेशन केलं आणि प्रधानमंत्र्यांच्या हाती परत जिथे मी भूमिपूजन केलेलं तिथेच भूमिपूजन केलं. पण चला, हे सगळ्या गोष्टी ह्या होऊन गेलेल्या आहेत, ह्या करून दाखवलेल्या आहेत. पण एक गोष्टीवर मला जे सतत मुख्यमंत्री सांगत असतात की होय त्यांनी केलं, चुकीचं आहे, चुकीचे चुकीचं खोडून काढणार मी, ते म्हणजे कोस्टल रोड. आता राजसाहेब माझे काका असल्यामुळे थोडी लिबर्टी घेतो. तो फोटो आहे का? लाव रे तो फोटो. हे जिओ टेक्निकल सर्वेचं काम आहे. फडणवीस साहेब दिसतात का कुठे? जिओ टेक्निकल सर्वे म्हणजे जेव्हा काम होतं त्याच्या आधी जी प्राथमिक तयारी करतो की खालती खोदताना दगड कुठचा असेल, किती खोलीवर जायला पाहिजे, माती कुठच्या प्रकारची आहे. मुंबईत खास करून बसॉल्ट रॉक लागतो. मी आहे, उद्धव साहेब आहेत, मला वाटतं देसाई साहेब दिसत आहेत, अजय मेहता साहेब दिसत आहेत आणि आम्ही बोटीतून गेलो होतो. भाजपासारखं नव्हतं केलं की शिवस्मारक बांधायचं म्हणून बोटीतून जाऊन जलपूजन केलं आणि मुंबईकरांना फसवलं, असं कधीच केलं नाही, कधीही करणार नाही. हे काम आम्ही करून दाखवलेलं आहे. पुढचा फोटो आहे का भूमिपूजनाचा? हा भूमिपूजनाचा फोटो दिसतायत फडणवीस साहेब कुठे? चला फडणवीस साहेबांना तीन हजार रुपये देतो, दिसतायत का बघा. बिलकुल शंभर टक्के देतो, दोन तासात देतो. हा भूमिपूजनाचा फोटो आहे. डिसेंबरमध्ये महाडेश्वर साहेब महापौर असताना केलेलं हे आपण भूमिपूजन आहे. विशाखाताई दिसतायत, सगळे दिसतात तिथे.